हॉटेल सवाई मल्हार, अस्सल मराठमोळं banquet hall, A C non A C, Mumbai Nashik महामार्ग खातुली येथील सुप्रसिद्ध हॉटेल. जेवणाची उत्तम चव आणि स्वच्छतेमध्ये अग्रेसर असलेले शहापूर तालुक्यातील एकमेव ठिकाण हॉटेल सवाई मल्हार आणि सवाई बँक्वेट हॉल. चवीचा शोध इथे संपतो. नमस्कार, मी संजय भालेराव, शहापूर गझालीत आपले स्वागत आहे. वासिंदमध्ये बौद्ध समाजाच्या वतीने दोनशे सातवा कोरेगाव भीमा शौर्य दिन साजरा. वासिंद बौद्ध समाज बांधवांच्या वतीने आज सकाळी दहा वाजता भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक, शास्त्री कॉलनी, वासिंद पूर्व येथे प्रतिकात्मक कोरेगाव भीमा विजय स्तंभास मानवंदना देऊन दोनशे सातवा कोरेगाव भीमा शौर्य दिन साजरा करण्यात आला. या कार्यक्रमाची सुरुवात आपले आदर्श तथागत सिद्धार्थ गौतम बुद्ध, राष्ट्रनिर्माते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमांची प्रतिष्ठापना सामाजिक कार्यकर्त्या आशा जाधव, वंचित बहुजन आघाडीचे ठाणे जिल्हा संघटक नरेश उबाळे, वंचित बहुजन आघाडी वासिंद विभागीय अध्यक्ष रवींद्र जाधव यांच्या हस्ते करण्यात आली. वासिंद ग्रामपंचायत सदस्या प्रतिभा पुणगे व उपस्थित महिलांच्या हस्ते दीपप्रज्वलन करण्यात आले. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकास श्रावस्ती बहुजन बहुउद्देशीय सामाजिक संस्था अध्यक्ष रामा घोडेस्वार, माजी श्रामणेर खंडागळे यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून मानवंदना देत त्रिसरण पंचशील ग्रहण करून करण्यात आली. यावेळी उपस्थित सर्व नागरिकांनी प्रतिकात्मक भीमा कोरेगाव विजय स्तंभास मानवंदना देत शूरवीर महार सैनिकांना अभिवादन केले. या प्रसंगी वंचित बहुजन आघाडीचे वाशिंद शहर अध्यक्ष नितेश भोसले, वंचित बहुजन आघाडीचे वाशिंद शहर सचिव सुनील जाधव, वाशिंद शहर संघटक प्रदीप पुंडगे, श्रावस्ती बहुजन बहुउद्देशीय सामाजिक संस्था सरचिटणीस संजय भालेराव, सिने अभिनेते सुनील जगताप आदी उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सुमित उबाळे यांनी केले. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी बौद्ध समाज बांधवांचे मोलाचे सहकार्य लाभले. तर रतन जगताप, सिद्धेश गांगुर्डे, अनिकेत गांगुर्डे, आयुष जाधव, पियुष जाधव, सागर पुंडगे, गणेश आयरे यांचे सहकार्य लाभले. या कार्यक्रमात बाळकृष्ण गायकवाड, सुधीर पवार, किरण जाधव, महेश भालेराव, आनंद गायकवाड, सिद्धेश भोसले, चेतन भालेराव, लकी जाधव, रवींद्र भोईर, अमर रोकडे, प्रसाद भालेराव, अरविंद साळवे, श्रीकांत सोनवणे हे सहभागी झाले होते.
सम्मा सम्बुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा बुद्धं शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि, संघं शरणं गच्छामि। द्वितीयंपि बुद्धं शरणं गच्छामि, द्वितीयंपि धम्मं शरणं गच्छामि, द्वितीयंपि संघं शरणं गच्छामि, तृतीयं।
बंधू बंधूंना, हा इतिहास जो आहे तो शौर्य दिनाचा इतिहास आहे. दोनशे सातावा हा शौर्य दिन पूर्ण जगात साजरा होतोय. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या शौर्य दिनाची ओळख करून देण्यासाठी स्वतः भीमा कोरेगावला जाऊन त्या विजयस्तंभाला नमन केलं आणि त्यानंतर पूर्ण भारत देशामधले जे बहुजन समाजातले आणि नागवंशी लोक त्या ठिकाणी जात असतात भीमा कोरेगाव पुणे या ठिकाणी. आणि आज म्हणजे गेल्या पाच वर्षापासून वाशिंद शहरातले सगळे बहुजन समाजातले, बौद्ध समाजातले लोक या ठिकाणी शौर्य दिनाची प्रतिकृती म्हणजे विजयस्तंभ उभा करून त्या ठिकाणी सलामी देण्यासाठी येत असतात. आणि सर्व स्तरातील, सर्व पक्षातील, सर्व धार्मिक क्षेत्रातील, त्याशिवाय राजकीय सामाजिक क्षेत्रातील आणि बौद्ध बांधव या ठिकाणी येऊन या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक वाशिंद पूर्व येथे हा विजयस्तंभ उभारलेला असतो, तेथे सलामी देतात आणि त्या ठिकाणी नमन करतात आणि एकमेकांना शुभेच्छा देतात. विजय म्हणजे शौर्य दिन हा चिरायू हो ही घोषणा करतात आणि ही ऊर्जा घेऊन पुन्हा आपल्या दिशेने जातात. सर्व बौद्ध समाजातील नागवंशीयांना, बहुजनांना या शौर्य दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
ताज्या घडामोडींसाठी पाहत राहा शहापूर गझाली. धन्यवाद.